वर्षी सभासदांना मोफत 10 किलो साखर, 5 किलो तेल याचे वाटप करत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी दीपावली 2025ला आपल्या कारखाना प्रशासनाने शेतकरी सभासदांसाठी साखर व तेल मोफत वाटपाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे दिनांक 25/10/2025 पासून साखर व तेलाचे वाटप चालू केलेले आहे. तरी सर्व सभासदांनी आपले आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन येऊन आपलं साखर, तेल घेऊन जावे असे मी कारखाना प्रशासनाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो आणि सर्व शेतकरी व सभासदांच्या वतीने कारखाना प्रशासनाचे आभार व्यक्त करतो.
हो बाबासाहेब, कुठं आहेत चवले साहेब? त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे, यावर्षी खूप प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि याचा फटका सर्व शेतकऱ्यांना बसलेला आहे. ऊसाची जे तुलना असते ज्यांच्याकडे आहे असे सरांचं, सर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
कुंभे रामेश्वर.
हुंबे सर आहेत आणि हे ऊस पुरवठा खात्याकडे असतात. सर, काय सांगाल, यावर्षी अतिशय बिकट परिस्थिती शेतकऱ्यांवर ओढवलेली आहे आणि शेतकरी अतिशय संकटात आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
शेतकरी जास्त अडचणीत असा आहे की जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत असल्यामुळे डि.डि.एन कारखान्याचे चेअरमन आदरणीय दिलीपदादा नाडेसाहेब व आदरणीय विजयबापू नाडेसाहेब यांनी जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकरी फार अडचणीत असल्यामुळे दीपावली कशी गोड व्हावी या उद्देशाने तेल आणि साखराचं वाटप मोफत ह्या स्वरूपात ठेवलेलं आहे. तर एवढीच माझी बोलण्याची इच्छा आहे, पण काही नाही.
हे बघा, आपल्यासोबत काही शेतकरी आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. सर, कुठून आला हो तुम्ही? हिंगळजवाडीचे काही शेतकरी आहेत. आणि आपलं क्षेत्र किती आहे? 10 एकर. आणि 10 एकर मध्ये आता काय लागवड केली? सोयाबीन होती. ऊस किती होता? 1.5 एकर ऊस. आणि आता आपल्याला या कारखानदारांनी 10 किलो साखर आणि 5 किलो तेल दिले, काय सांगाल?
समाधानी आहे.
समाधानी आहेत. आणि समाधानी हा शब्दच सगळ्यात मोठा शब्द आहे, कारण जिथं शेतकरी समाधानी तिथं सगळेच समाधानी. कारण शेतकरी हा साहेब सगळ्या जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्यावर एवढं मोठं संकट उद्भवलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
शेतकऱ्याचा पूर्णपणे कणा मोडून गेलेला आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याच्या जमिनी खरवडून गेलेल्या आहेत. सोयाबीनचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीन पूर्णपणे डॅमेज झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये डॅमेज सोयाबीनला व्यापाऱ्याकडूनही उचित असा भाव मिळत नाही. तर या परिस्थितीमध्ये कारखाना प्रशासनानं हा एक योग्य निर्णय घेतलेला आहे मोफत साखर व तेल वाटपाचा.
धन्यवाद. या संपूर्ण न्यूजसाठी मी news journalist Anil Tele, cameraman Datta गोरेसोबत मुरुड डि.डि.एन कारखाना. धन्यवाद.